हाय गाईज, मी LavesH PatiL. आज आम्ही चाललोय murbadच्या फार्म हाऊसला. ही आमची गँग, अजून अजून गँग येते पाठवून.
चला सर्वांनी या.
आम्ही एकूण 15 जण आहेत. आता तिकडे पोहोचल्यावरती तुम्हाला दाखवतो तिकडचा व्ह्यू कसा आहे ते. वरपच्या पुढे आपण मस्त रस्ता बनवला आता. हायवे पहिले एकदम खराब रस्ता होता, एकदम बेकार. हा, इकडे हा आहे ना हा गड्डा, हा खड्डा, याच्यात पक्के मासे पकडायला लोक येतात पावसाळ्यामध्ये. अशी वळगण लागते ना इकडे, हा इथं पक्की वळगण लागते या साईडला. अचानक प्लॅन ठरला मित्रांचा, बोलो आज जायचं आहे murbadच्या फार्म हाऊसला. मित्राचाच आहे तो पण. बघा इथे डेव्हलपमेंट भरपूर झालेलं आहे. हा आला पाचवा मैल, पाचवा मैल हा तुम्हाला माहिती असेल पाचवा मैल, तिथे दहावा श्राद्ध बिद्ध करतात. हा पाचवा मैल.
या या, तुम्ही पण या, तुम्ही पण या. जाऊ सर्व murbadला फार्म हाऊस वरती.
मजा करू, मजा करू. रस्ता पण भारी मस्त केलेला आता murbadचा. कल्याण ते मुरबाड रस्ता बघा तुम्ही. थोडा तिथं काम चालू आहे थोडासा, आता ह्यो झाला तर एकदम कडक होऊन जाईल. काम जाम जोरात चालू आहे इथे. मोठा हायवे बनणार आहे, समृद्धी महामार्ग.
समृद्धी
हे बघा, हे आलेत माप घ्यायला, त्यांचा रस्ता जाईल. आमच्याकडे कुठं पोहोचलं ना, आमच्याकडे काहीच नाही भाई.
काय तुमचा सपोर्ट पाहिजे ना आम्हाला, आम्ही जाऊ तुमचा.
काही जेव्हा काय बोलतोय ते ऐका.
काय तुमचा सपोर्ट पाहिजे तेव्हा आम्ही पोकलन घेऊ. मग आम्ही आमच्याकडे पण पोकलन येईल आमचा. तुमचा सपोर्ट असेल तर
अहो आम्ही आमचा कोकण आल्यावर आम्ही असेच रस्ते खोदून टाकू, रस्त्याला काम करायला आम्ही पोकलन देऊ. तुमचा सपोर्ट पाहिजे असं.
सपोर्ट द्या फक्त तुम्ही, आम्ही जाऊ पुढे, आम्ही आराम.
हा, तुम्ही सपोर्ट द्या, आम्ही बी पुढे जाऊ, तुम्हाला पण पुढे घेऊ आहिस्ता आहिस्ता. आता रायताचा ब्रिज लागेल, तुम्हाला थोडं थोडं लोकेशन समजून जाईल आम्ही कुठे चाललो ते. रायताचा ब्रिज पावसाळ्यामध्ये पक्की घाण येते बघा, घाण येत चाललेली आहे गाल.
काय त्याच्या पुढे आलो आम्ही. हा बघा, हा समृद्धी महामार्ग बनणार आहे. किती मोठा आहे बघा. 10 गाव, 10 गावचा एरिया पडतो हा. हा बघा समृद्धी महामार्गाचा रस्ता किती मोठा आहे. आता इकडच्या लोकांनी जागा विकल्या नाही पाहिजे. तर समृद्धी महामार्ग चाललेला आहे, तर इथं मस्त मोठे कॉम्प्लेक्स वगैरे येतील. आता काय यांची या लोकांची चांदीच आहे, सोना आहे सोना. एवढा मोठा रस्ता चाललेला आहे बाजूने. असा वरतून जायला रस्ता होईल चालू. थोडासा रस्ता ठेवतील वरती जायला. गोवेली, इथे गोवेलीचा कॉलेज आहे. आम्ही आता मुरबाड साईडला चाललोय. हा व्ह्यू बघा तुम्ही कसं आहे, एक नंबर. वडाचं झाड, इथं मंदिर आहे. अजून काम चालूच आहे, सगळ्याकडे काम चालू आहे. कधी व्हायचा रस्ता एवढा मोठा रस्ता? पहिले एवढा छोटा रस्ता होता ना हा, दोन गाड्या पास व्हायलाच तकलीफ व्हायची पक्की. रस्ता धुवून, नुसती धुवून.
गाइस आज जा रहे हैं फार्म हाउस को.
बस ना, किती वेळा चांगला त्याला पहिले फार्म हाऊस झाल्या. आज
अभी यार आज जिम का खाड़ा हो जाएगा बहुत.
होते ना जिमचा खाडा, त्यात काय तिकडे गेल्यावर करू ना.
काय करावं काय समजत
आज काय शनिवार आहे, आज लेग्स डे आहे, तर आपण तिथं मारू स्कॉट स्विमिंग पूल मध्ये, नाही का?
लेक्स बघू मग तिकडेच आज मारावं लागेल वाटतं आम्हाला. फार्म हाऊसवर चाललोय आता, बघू तिथे.
करू तिथं थोडा थोडा स्कॉट मारू. तुला मी खांद्यावर घेतो ना, स्कॉट मारू आपण.
बरे बरे, मी पण घेतो तुम्हाला. जाऊ मग आपण मारू दोघं
<laughs> काय स्कॉट
स्कॉट. जाऊ मग काय.
लेग्स डे कधी स्किप करायचा नाही, पण बघू आता तिकडे गेल्यावरती काय आहे तिकडे बघायला लागेल.
लेग्स बहुत बहुत आहे. ते क्या होता है आज जाते तो.
पाय मजबूत असतील तर तुम्ही जग जिंकू शकता, नाही का?
बरोबर बरोबर, पाय मजबूत पाहिजेच पाहिजे.
हा करू आपण आता काय करतो. मस्त आहे इकडचा व्ह्यू ना बघ. जेवढ्या वेळेला पण येऊ तेवढ्या वेळेला इथं काही बोर वाटतच नाही.
व्यू आहेच भारी.
बारिश में पूरा खुल जाता है,
बारिश में पूरा एकदम हरा भरा होता है इधर, एकदम हिरवा हिरवा होता है, मजा आता है.
हरा भरा हो जाएगा पूरा रस.
पण
यार इसके आज
कुठं चाललंय?
आज मूड हो गया, उड़ी डालने का, नहाने का, स्विमिंग पूल में उड़ी मारने का डायरेक्ट. ये जा रहे आज स्विमिंग
हा बघा कसा ठेवला याला अकेला, कसा ना खतरनाक काम.
पूल.
तो कॉन्ट्रॅक्टर वाटतं सचिन टिचकुले, टिचकुले अँड टिचकुले कंपनी का मालक सचिन टिचकुले. <laughs> अशी झाडं ठेवलेत मध्ये रस्त्याच्या मध्ये. बघा ही वडाची झाडं, त्याच्या पाठीमागून पण रस्ता चालले. कसं ना सचिन टिचकुले, टिचकुले अँड टिचकुले कंपनी का रोड रोलर. झाड ठेवलेलं आहे, झाड बचाव अभियान. फॉरेस्ट झाड तोडलं तर फॉरेस्टवाले येतील, त्यांना नेतील 12च्या भावात. पण झाडं तोडायची नाही, झाडं तोडली तर निसर्गाचा नियम तुटला जाईल, मग आपल्याला काय ऑक्सिजन भेटणार नाही. झाडे बचाव. आम्ही थोडक्यातच पोहोचलो आता
कोट गाव मध्ये आहो आम्ही आता.
कोटगाव.
आता आम्ही चाललो.
हा चाललं, माहीतच आहे ना कुठे चाललो आपण. कामाचं चाललं नाही का?
रस्त्याने तर हैराण केले याला, बघा काम चालू आहे. रस्त्याचं कामच काम चालू आहे. वांदे गेले रस्त्याने.
वांदे करून टाकले रस्त्याने, काय करावं काही समजत नाही.
आमची पूर्ण गँग संध्याकाळपर्यंत येईल.
तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवू.
कशी आमची गँग. ये यो बघ कसा सुझुकी नेलाच आता याने बाराच्या भावात. एवढा बेकार कट मारले चाल याने. ठोकले असे तर त्याला नेलाच बाराच्या भावात. तेरे नसीब में नहीं हूँ. थांब रे भाई, थांब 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 रे जरा थांब. पोलीस पोलीस होता तो. ठोकले आता तर नेलाच त्याने जेलमध्ये आपल्याला.
अपने पास सब है, काय को अपने को जेल में लेंगे वो.
हाँ, क्या है अपने पास? क्या है तुम्हारे पास?
लाइसेंस लाइसेंस है अपने पास भाई.
लाइसेंस है?
फिर
लाइसेंस का क्या होता है?
गलती आपको थोड़ी ना थी.
सीट बेल्ट किधर बाहर तूने लगाया है? सीट बेल्ट लावा है क्या तूने?
नहीं,
नहीं लावा है ना? हाँ, तो सब देखते हैं भाई,
लीगल मांगता सब.
सब लीगल, सब सीट बेल्ट, ब्रिज बेल्ट, हाँ, स्पीड लिमिट 40 का स्पीड लिमिट. हेल्मेट लगाया क्या तूने? हाँ, हेल्मेट लावायचा असतंय.
हेल्मेट नाही ना भाई गाडी में. लावून टाकू हेल्मेट काय मग. आता तुम्ही बोलता तर लावून टाकू.
लाव ना मग. कोणी हेल्मेट आणले का? पण हेल्मेट नाही आणलं यांनी.
हेल्मेट माझ्या बर्गमॅनच्या गाडीवरती.
बर्गमॅन मध्ये आहे का?
हा,
हे बघ, आपले बंगले आले पाहिजे.
इधर हमारे बंगले
इकडे पण आमचा एक Farmhouse आहे मित्राचा, कुमार म्हात्रे म्हणून. त्याचा इथे पण बंगले आहेत. पक्का शेड आहे तो. आता तो कोणगावचा सदस्य आहे. जाम खर्च करतो तो आमच्यावरती. आम्ही त्याला लुटतो बघा. काय कशाचा एवढा पैसा आहे, संपला पाहिजे त्याला. आमच्या गावात तोच एकच असा आहे कुंभार म्हात्रे जो पोरांवरती जाम खर्च करतो.
जाम करतो.
आता कसं त्याचा इलेक्शन आहे, तो आता तो सदस्य आहे ग्रामपंचायतचा, तर पैसा येत राहतो जरा, करतो आमच्यावरती खर्च, चांगला आहे. आम्ही पण संपवतो जरा, एन्जॉय करतो त्याच्या पैशांवरती. आम्ही पण करतो म्हणजे थोडा थोडा, पण तो जास्त करतो. आता ज्या Farmhouseला चाललंय तो पण त्याचाच आहे.
तो त्यांच्याच आहे Farmhouse. आपण चाललो तिकडे आता, तिकडे टाकायला.
नाही, आज पार्टीचा प्लॅन पण त्यांनीच केला.
सर्वांना बोलले चला जाऊ, चाललोय आम्ही आता सर्व त्यांच्या Farmhouseवर.
बाकी काय,
तुम्हाला.
तेरे नसीब में मैं हूँ के नहीं, मेरे नसीब में हूँ के नहीं.
गाडे.
हे बघ कशा गाड्या सर्व्हिसिंग ना वाटतं इथं.
Yeah, darling, lovely Singh is coming.
किधर बोला तेरे को?
जवान.
हा बघा, हा मुरबाड बस स्टॉप आलेला आहे.
बस.
हा बस स्टॉप इथे आहे.
म्हणजे बाजार आहे पूर्ण मुरबाडचा.
मुरबाडचा बाजारच आहे पूर्ण. हा पोलीस स्टेशन. काय केस करायची असेल तिथे करा. हा बस स्टॉप आहे इथे, मुरबाडचा बस स्टॉप. चले बाजूला, बाजूला चालतंय येडा. हो रायडर बघ, लावलेच टच केलेच ते. हा रस्ता जातो मशाला. मसा तुम्ही ऐकला असेल ना, मसा, मशाची जत्रा भरते. तो हा रस्ता आहे मशाला जायचा. आम्ही चाललो पुढे.
या आम्ही चाललोय. यो आमचा दादा गाडी चालवतोय आता.
आता
यो तर आमचा Farmhouse आलेला आहे आता.
इकडनं अजून 1 किलोमीटर आहे.
आता इथून 1 किलोमीटर मध्ये आमचा Farmhouse हळूहळू आम्ही जाणार आहे.
काय केलं बॅग?
हो हा, हे बघा खडणी मशीन आहे इथं. कोंबड्या रेती किती पाहिजे असेल ते या. ही आमची गाडी फुल जंगला. हा, हे बघा, हे गाव आमचा, हे फार्म आमचा. इथे आमचे कोंबड्या ठेवले आहेत आम्ही. ही जागा जिथून पण जेवढं लांब बघतील तेवढं आमचीच आहे. म्हणजे आमच्या शेठचे, कुमार शेठ म्हात्रे.
आता आम्ही जवळ आले आहो. हे बघा, हे सर्व आमची शेतीची जागा आहे. तुम्ही या. हे बघा, आमचा फार्म रेडीमेड आमची वाट बघतोय. तुम्ही या लवकर इकडं. इथं पाणी भरलेला असतो पावसाळ्यात. आता तर पाणी नाही, पाऊस आल्यावर पाणी भरलेला असतो. हे पूर्ण बघा. आमच्या ते पूर्ण
बघा फार्म हाऊस आला आमचा
आमचा फार्म हाऊस आलेला आहे. आता आम्ही आमच्या फार्म हाऊस जाऊन मस्त एवढी मारणार आहो स्विमिंग पूल मध्ये फुल दबाक.
स्विमिंग पूल मध्ये. पहिले पहिले बघू किती पाणी भरले नाही, पाणी भरायला लावतो
पहिले बघू पाणी भरलं आहे का नाही, मग भरायला लावू आम्ही त्यांना.
आणि जरा साफसफाई पण करू.
साफसफाई पण, साफसफाई असेलच पण थोडाफार.
दाखव घुमून दाखव.
हे बघा, स्टार्टिंग आहे.
खजूरची झाड लावल्यात.
ही खजूरची झाड आहेत पूर्ण.
आमचे
हे आमचे दोन चिल्ले मिल्ले पिल्ले आम्हाला बघून आले आहेत यावी लगेच. हो,
आणि इथं काम करतात
हे सर्व आपल्या फार्म हाऊस वरती असतात कामाला. हे आम्ही आमच्या पपईची झाडं बघा, पपई आता येणार आहे.
लोक.
लावून द्यायचं लेपला. हे बघा आमचा लेपला, लेप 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 भाऊ.
लेफ्टला इथे लावू राईट.
हे आमचा फुल पाणी बिनी भरून ठेवले आहेत. आता आम्ही ते
चला तुम्हाला आम्ही जरा फार्म हाऊसचा व्ह्यू दाखवतो आमच्या. आहे काय गाडी पार्क केली इकडे बघा कसा खतरनाक आहे. पाणी भरायला लावलेलं आहे. हा छोट्या पोरांसाठी छोटा आणि तिकडे मोठ्यांसाठी बघा मोठा. कसा आहे व्ह्यू.
नाही होईल, 3-4 पर्यंत भरून टाकेल. हे बघा कशा लाईटीच्या वायर, हाय व्होल्टेज. ऊन पण सावली पडलेली आहे. सूर्याला लागले आतमध्ये पाणी. हा व्ह्यू आहे, बांधून ठेवलेले आहेत झोपण्यासाठी. आता पुढच्या ह्याच्यात जाऊ आपल्या. हे इथं काम करतात आमच्या इथे. कसा आहे इथं, कसा आहे तुमचा? ते कधी आले इथं? कुठे भैया तुम्ही बाहेर गेले का? मग पहिले तर बकरे होते, तर कुठे गेले बकरे?
नवीन आलो ना.
नवीन आलो तुम्ही? कधी आले? परवा दिवशी आले तुम्ही. मग इथं साफसफाई वगैरे कोण करतं? तुम्ही करता? तुम्ही गेलते गावाला गेलते? परवा आले का? तुमचं घर कुठे इथं? घर
आमचं घर तिकडे मुरबाडच्या टोकाला.
इकडं का? कुठलं आहे गाव? गाव का मुरबाडचेच आहेत का?
आलो होतो मुरबाडा आहे तिकडे आलो.
मुरबाडचेच आहेत. आतमध्ये आमचा एक इथं शेरू होता, शेरू मोठा एकदम लॅब होता. लॅब माहीत आहे का? लॅब होता कुत्रा, मेला तो बिचारा. आणि एक स्वीटी होती ब्लॅक कलरची, ती पण मेली. हां, तुम्हाला आता इकडे आतमध्ये नेऊन दाखवतो कसा आहे हा जुना आमचा फार्म हाऊस. बघा इकडे बेड वगैरे सर्व आहे, गादी, बेड, खुर्च्या आहेत बाहेर बसायला, बेडची कमी नाही. हा किचन रूम आहे, किचन आमचा छोटा फार. हा फ्रीज, हा इकडे बाथरूम, हा एक बाथरूम आंघोळ करायला. हा एक छोटासा व्ह्यू कसा आहे, खतरनाक एकदम. खराब थोडी तिकडे आहे, थोडा काम चालू आहे, तो करू वायरिंगचा.
तुलसी बघ केवढी एकदम. गाईज, ऊन खूप आहे, बेकार वाट लागलेली आहे. आता आम्ही जेवायला बसतोय बघा. त्यांचा डब्बा आणलेला होता मी, आता डब्बा खात आहे.
जेवा.
एक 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 घास. क्या करेगा, तीन यार मिलके खाना खाते हम लोग. चिकन लपेटा कैसा है? कैसा है?
टेस्टी, लाजवाब. या जेवाला.
आमची पब्लिक येणार आहे संध्याकाळी. आम्हाला पाठवलं पुढे चेक करायला.
आम्ही आलो.
सगळा चेक करून घ्यायला लागतं मला. इथं पाणी बिनी भरल्या का नाही चेक करायला, लायटिंग बिटिंग सगळं तर चेक केल्या. तर मी डब्बा आणला होता म्हणून आता डब्बा खात बसतोय. टेस्टी.
डब्बा जे
आणि पाणी पण बरं बांधला होता. आता बरं भेज दोन बाटल्यात मिक्स केला मी. थोडा चिल्ड पाणी. न ऊन एवढं आहे कडक, पूर्ण वाट लागली आमची.
जाम भारी जेवण.
लाईटी बसून घेतल्या संध्याकाळी. तर आता आम्ही खाऊन घेतो, तुम्हाला नंतर दाखवतो.
कोण
हे बघा, चिकन आणलेलं आहे, गावठी चिकन. इथं आता हे कापत घेतलेलं आहे. हे आमची गँग आले बघा, गँग आमची मंडळी आले.
आमचे मंडळी आले, सर्व आले दादा. आता बनायचे फक्त जेवण.
कुमार म्हात्रे.
ब्लॉग टाकला
कोलबी कोलबी 1, 1.5, 2 किलो कोलबी घेतले. मांदेली मांदेली. बघा, इथे चिकन बनवून घेतलेलं आहे. मस्त आहे प्रकारे उबाला आलेला आहे पक्का भारी. हे माझा मित्र बनवून घेतलेला आहे. अजून दाखवतो मच्छी. बरोबर, मच्छी मॅग्नेट का ठेवले मॅग्नेट. हे बघा, ही कोलबी सोललेली, ही कोलबी सोलली नाही. आणि gargade, लसूण लसूण घेते असंच कापीत मस्त पैकी. आता मोबाईल चार्ज करून मी निघालोय बाहेर. मोबाईलची चार्जिंग संपली होती म्हणून आता ब्लॉग बनला नाही. हे बघा, ही गाडी आली, ही गाडी आली, ही गाडी आली, ही आले, ही एक आली गाडी, ही बुलेट आली, ती एक बुलेट तिकडे बघा, ती येल्लो आली. तर बघू आपली ही पिणारी गँग इथे बसलेली आहे. त्यांचा नाही घेत मी, त्यांची लग्न बाकी आहेत म्हणून त्यांचा घेत नाही मी व्हिडिओ, तुम्ही समजू शकता.
हे बघा, हे बघा, ही गँग बघा, ही गँग इथे बसलेली आहे. हाय गाईज, हाय करा, हाय. बघा, ए, हे आमची गँग. ए, ये ये. हे बघा, हा कुमार म्हात्रे आहे. यो फार्म हाऊस हा कुमार म्हात्रेचा आहे. हा आमचा खास मित्र. काय बोलतो बाबा, कसा आहे आपला फार्म हाऊस? बघा, कुमार म्हात्रेचा फार्म हाऊस. हे रूम आहेत. हे आमची गँग. ए, कुछ बोलने का है क्या? काय काय? हा, तू काय बोलतो? दिल है हमारा. बघा, ये बिछड़े हुए यार मिल गए अब. हे नाचो नाचो नाचो. ये रे नाचो. ये हे नाव ना, हे बंद केलं नाही. नाचो. हो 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 हो. नाईट व्ह्यू बघ कसा खतरनाक नाईट व्ह्यू आहे.
रात्र झालेली आहे. हाय गाईज, आता झाले रात्रीचे 1 वाजले. आता मी निघालोय घरी. आता ते थांबू शकत नाही, घरचे वाट बघतात ते. म्हणून बाबूला माझ्या झोप येत नाही माझ्याशिवाय, म्हणून आता मी निघालोय. तर रस्त्यालाच आहे, काळोख झालेला, अंधार झालेला पक्का बघू शकता तुम्ही. हे कसा रात्र झालेला एकदम, पुढचा काय दिसतच नाहीये, एवढा खतरनाक अंधार झालेला आहे. चला बाय, मी इथेच माझा ब्लॉग स्टॉप करतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की दुसऱ्यांना पण सांगा. बाय.